चला तर आज आपण आषाढ विशेष स्पेशल भरपूर ठिकाणी आखाडाही तळला जातो आणि आखाडासोबत अशा कापण्या पण केल्या जातात. चला तर मग गूळ घालून गव्हाच्या पिठाच्या कापण्या कशा करायच्या हे आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग एकदम खुसखुशीत अशा कापण्या बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं तेही बघूया आणि पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी मी एक कपाला थोडासा वरती गूळ हा किसून घेतलेला आहे आणि त्यानंतर एक कप पाणी यामध्ये टाकलेलं आहे. आता गूळ किसून घेतला आहे, त्याला जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही गुळाचं पाणी डायरेक्ट थोडंसं गरम करून घेतलं तरी चालेल आणि जर तुमच्याकडे वेळ असेल अर्धा एक तास तर तुम्ही असं गुळाचं गूळ आणि पाणी एकत्र करून बाजूला ठेवू शकता जोपर्यंत गूळ वितळत नाही तोपर्यंत. या ठिकाणी मी दहा ते पंधरा मिनटं साईडला ठेवलं आणि तुम्ही बघू शकता पूर्ण गूळ जो आहे या ठिकाणी पाण्यामध्ये वितळला गेलेला आहे. आता आपण पिठाचं मेजरमेंट या ठिकाणी घेऊया. दीड कप या ठिकाणी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दीड कपाला अर्धा कपाला अर्धा कप बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर तीन ते चार चमचे या ठिकाणी मी बारीक रवा घेतलेला आहे. जवा रवा जो आहे तो बारीक असायला हवा, जाड नकोय. या ठिकाणी बडीशेप आणि सुंठ थोडीशी अशी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे आणि मी ती मिक्सरला फिरवून घेतलेली होती. आणि पाणी जे आहे या ठिकाणी मी थोडंसं गाळून घेत आहे. त्याने काय होतं, त्यामध्ये असणारी गुळामध्ये असणारी थोडीफार राळ वगैरे असेल तर ती निघून जाते. या ठिकाणी गुळ हा गरम पण करताना खूप जास्त गरम करायचा नाही. जर गुळाचं पाणी हे जास्त गरम केलं तर कापण्या ह्या खूप अशा वातड किंवा कडक होऊ शकतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पीठ एकदम घट्ट सर, खूप जास्त घट्ट नाही आणि खूप जास्त पातळ नाही, असं मळून घेतलेलं आहे. दहा पंधरा मिनटं रेस्ट करून झाल्यानंतर या ठिकाणी पीठ बघा तुम्ही छान भिजलेलं आहे. पीठ व्यवस्थित भिजलंय. आता आपण लाटून घेऊया. या ठिकाणी बघू शकता मी पोर्शन थोडासा काढून घेतलेला आहे आणि पीठ जे आहे एकदम व्यवस्थित लाटून घेऊया. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता व्यवस्थित लाटण्याच्या साहाय्याने आपण व्यवस्थित जाडसर असं लाटून घेऊया. या ठिकाणी बघू शकता खूप पातळ नाही आणि खूप जाडही नाही, जाडसर जे आहे या ठिकाणी लाटून घेणार आहोत.
या ठिकाणी बघू शकता खूप जाडसर लाटून घेतलं आहे, खूप पण नाही आणि खूप पातळही नाही. आता वरतून थोडीशी खसखस खूप छान वाटते, खातानाही त्याचा फ्लेवर खूप छान वाटतो. या ठिकाणी खसखस टाकल्यानंतर वरतून लाटणं फिरवून घ्यायचं, त्याने काय होतं की खसखस जी आहे ती साईडला पडत नाही, त्याला पिठाला चिपकून राहते. या ठिकाणी मी वेगवेगळ्या प्रकारच्याही कापण्या केलेल्या आहेत, तुम्हाला जसा आकार द्यायचा तसं तुम्ही देऊ शकता तुमच्या आवडीनुसार. या ठिकाणी मी तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित अशा कापण्या ज्या आहे कापून घेतलेल्या आहे. खूप जाडही नाही आहे आणि खूप पातळही नाही, खायला खूप मस्त लागता. आषाढ महिन्यामध्ये सर्वात जास्त प्रमाणात केल्या जाणाऱ्या ह्या कापण्या. आता दुसरा जो राहिलेला पोर्शन होता तोही मी लाटून घेतलेला आहे आणि तोही व्यवस्थित जाडसर असा लाटून घेऊन त्याच्या कापण्या करून घेऊया. तुमच्याकडे कोणत्या पद्धतीत आषाढमध्ये काय काय बनवलं जातं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. या ठिकाणी मी आखाड तळणार आहे तेव्हा आखाड कसा काढायचा त्याचाही व्हिडिओ अपलोड करेल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता त्यावरतीही आता खसखस टाकून व्यवस्थित लाटण्याने प्रेस करून घेऊया. एकदम छान खायला खूप अशा खुसखुशीत आणि टम्म अशा फुगतात. या ठिकाणी बघू शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार आकार कसाही देऊ शकता. या ठिकाणी एकदम मस्त आणि लहान मुलं तर खूप आवडीने खातील. या ठिकाणी तेल जे आहे ते जास्त कडक तापवून घ्यायचं आहे आणि पटकन टाकल्यानंतर लगेच पलटी मारून घ्यायच्या. खूप जास्त लालसर रंग येईपर्यंत तळायच्या नाही. नंतर मीडियम गॅस करून व्यवस्थित कापण्या ज्या आहे टम्म फुगेपर्यंत तळून घ्यायच्या आहे. या ठिकाणी गूळ घालून कापण्या कशा करायच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघितलंच आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.